तर बातमी आहे वर्ध्यामधून। वर्ध्यामध्ये 1997 मतदान केंद्रांवरती मतदान होणार आहे। 1997 मतदान केंद्रावर हे मतदान होणार आहे आणि तिथल्या मतदान केंद्रांवरती तयारी अंतिम टप्प्यात आली आहे। वर्ध्यातून आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी उपविभागीय अधिकारी Wardha दीपक करंडे यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूयात।
8 Wardha लोकसभाचा प्रचार काल थांबला आणि आज पोलिंग पार्ट्या मतदान केंद्राकरता रवाना होत आहेत. या संदर्भातच बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत उपविभागीय अधिकारी दीपक करंडे सर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया कशा पद्धतीचं उद्याच्या मतदानाचं नियोजन आहे. सर, काय सांगा नियोजन?
8 Wardha Lok Sabha मतदारसंघांतर्गत 47 Wardha विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी या Wardha Lok Sabha मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री राहुल तालुके सर, माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी सर्व तयारी सुरू आहे. आज आपण पाहत आहात मतदान केंद्रावर जाण्याकरता सर्व मतदान पथके या ठिकाणी रवाना होत आहेत. Wardha विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 331 मतदान केंद्र आहेत. 331 मतदान केंद्राकरता आपण 331 मतदान पथकं तयार केले आहेत. 10% राखीवपणे आपण त्या ठिकाणी 31 मतदान केंद्र राखीव ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी आपण पाहत असाल पावसाळ्याचे दिवस लक्षात घेता आपण त्या ठिकाणी वॉटरप्रूफ पेंडॉलची व्यवस्था केलेली आहे. सर्वांना साहित्य देण्याकरता अडचण येऊ नये म्हणून आपण 32 टेबल लावलेले आहेत. झोनल ऑफिसरनी आपण ठिकाणी टेबल लावलेले आहेत. आता या ठिकाणी सर्व साहित्य माझ्या माहितीप्रमाणे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता थोड्या वेळामध्ये इथून पोलिंग पार्ट्या रवाना होतील. मतदान केंद्रावर गेल्यानंतर त्या ठिकाणी सर्व सुसज्ज असे मतदान केंद्र आम्ही तयार केलेले आहेत. मतदान केंद्रावर लागणाऱ्या पायाभूत सुविधा जसं पाणी, रॅम्प, त्यांचे इलेक्ट्रिसिटी, फर्निचर, टॉयलेट, बाथरूम या सर्व सुविधा या ठिकाणी आपण त्या ठिकाणी प्रशासनाने करून घेतलेल्या आहेत.
विशेष त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती सुविधा केल्याचं सुद्धा उपविभागीय अधिकारी आहेत दीपक करंडे सर यांनी सांगितले. प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra News, Wardha.